नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी Mohinee Gharpure देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सगळ्यात आधी खूप खूप सॉरी, कारण की मधले बरेच दिवस मी व्हिडिओ बनवू शकले नाही. मी अतिशय व्यस्त होते माझ्या कामांमध्ये. पण आज आता पुन्हा मी वेळ काढून आपलं गप्पाष्टक रंगवायचा प्रयत्न करते. मित्रांनो, जेव्हा पण मी सोशल मीडियावरती माझ्या रेसिपीज अपलोड करते, मला नेहमी असं म्हटलं जातं की मला कधी बोलवणार खायला, असं हक्कानी माझे व्हॉट्सअप किंवा फेसबुकचे मित्रमैत्रिणी आहेत ते मला विचारत असतात. तर मला खरंच आवडलं असतं सगळ्यांना जेवण पार्टी वगैरे द्यायला, पण त्याच्या आधी असं वाटलं की मी ज्या पद्धतीने काय काय रेसिपीज करते तर त्या तुमच्याशी शेअर कराव्यात. सगळ्या नाही, पण त्यातल्या काही खास रेसिपीज ज्या मला असं वाटतं की ह्या तुम्ही माझ्या वेणी करून पाहिल्यात तर तुम्हाला त्या कमी वेळेत करता येतील मुख्य म्हणजे, आणि नक्कीच त्या चविष्ट होतील, टेस्टी होतील. मी सहज म्हणून विचार करत होते की गेले अनेक दिवस आपण प्रवासाविषयी घेऊन बोललो खरं, अनेकांनी त्यांचे प्रवासाचे अनुभव आपल्याला शेअर केले, तर त्याबद्दल thank you so much. पण आता गप्पाष्टकमध्ये आपण हा विषयच घेऊया ना की छान छान रेसिपीज, सगळ्यांना आवडतं रेसिपीज करून पाहायला, आणि अनेकदा आपल्या रेसिपीज फसतात सुद्धा की आपण करतो आणि ती चांगली होत नाही. तर माझ्याकडे असे अनेक फ्लॉप शो रेसिपीजचे पण एक्सपिरियन्सेस आहेत, कारण की मी तसं सगळं करत असते. <laughs> आज मला वाटलं की पहिली रेसिपी कुठली, तर सगळ्यांना माझ्या केक, जे माझे स्पॉन्ज केकचे फोटोज मी शेअर करत असते सोशल मीडियावर, तर ते इतके छान होतात आणि त्याच्याबद्दल मला भल्या भल्या लोकांनी कॉम्प्लिमेंट्स दिलेले आहेत बरं का आजपर्यंत. तर मला असं वाटलं की why not to start with cakes recipe. तर मित्रांनो, जे फॅन्सी केक्स वगैरे बनवतात किंवा प्रोफेशनल, तर मी प्रोफेशनल बेकिंगचा एक छोटासा कोर्स केलेला आहे याच्यापूर्वी. पण तरीसुद्धा सांगू का, माझ्याकडे काय व्हायचं, मला नेहमी प्रश्न पडायचा की आपण दूध तापवतो, दूध पिऊन होतं आणि दुधाच्या भांड्यात दुधावरची जी साय राहते त्या साईचं काय करायचं, असा खूप प्रश्न पडायचा. तर मी खूप व्हिडिओज पाहायचे, कोणाकोणाच्या विचारायचे, विरजण लावून पाहिलं, ताक करून पाहिलं, लोणी झालं, सगळं झालं. पण काय होतं ते ताकाचं म्हणजे विरजणाचं भांडं भरलेलं असलं की थोडीशीच साय असते, मग ती पुन्हा पुन्हा त्या विरजणाच्या भांड्यात टाकायला ऑप्शनच नसतो, कारण भांडं भरलं आहे आणि आता ताक करायला पाहिजे, अशी स्टेज बरेचदा यायची. मग मी असा विचार केला की आपण काय करूया, या साईचं काहीतरी करूया. मग काय करता येईल, काय करता येईल, काय करता येईल असा विचार करता करता मला ना एक भन्नाट रेसिपी सापडली, ती होती केकची. तर हा केक होता साय साखरेचा केक. हां, आणि ही रेसिपी मी माझ्या ब्लॉगवरही शेअर केली आहे, पण अनेक जण असतील ज्यांनी अजून माझ्या ब्लॉगला व्हिजिट केला नसेल, तर त्यांना सोपं जावं समजायला म्हणून मी स्वतःच तुम्हाला माझी युनिक रेसिपी सांगते आणि या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी केक ट्राय करून पहा आणि कदाचित तुम्हालाही तो आवडेल आणि जमेल. जर फसला तर मला ओरडत येऊ नका, कारण मी काय आहे जरा आता करून करून मला येतं ते गोष्ट, अशी कॅटेगरी आहे. त्याच्यामुळे मी जर प्रमाण सांगितलं की नाही नाही 4 चमचे साखर घाला, तर कदाचित मी करताना 4च्या ऐवजी अंदाजे जर मला कमी गोड हवा असेल तर मी कमी घालते किंवा थोडीशी जास्त घालते. पण मी जी रेसिपी सांगते ही तुम्हाला अशी चोख इन्ग्रेडियंट्स वगैरे अशी नाही सांगते. मी आपल्या गप्पांमध्ये मैत्रिणीला सांगतो, मित्राला सांगतो, तशी माझी रेसिपी सांगते. सो जेव्हा तुम्ही कराल, do it on your own risk. <laughs> ही पहिली कॉशन मी सांगून टाकते. तर मी काय करते माहिती आहे का, ते जे दुधावरची साय आणि साईची खरवड अशी पातेल्याला असते ना, तर त्याच्यामध्ये साधारण एक अर्धी वाटी दही घालते आणि एक पाच चला अर्धी ते पाऊण वाटी साखर घालते आणि त्या साईत दही, साखर आणि साय आणि वेलची पूड असते ना आपल्याला, म्हणजे अर्थात ते ऐच्छिक आहे, पण ज्याला वेलची पूड आवडते त्याचा स्वाद, तर एक छोटा चमचा वेलची पूड घालायची आणि हे सगळं मिश्रण असं एकत्र करायचं चमच्याने छान आणि झाकून ठेवायचं. मी पिठी साखर वापरत नाही हं, मी जाड साखर वापरते. त्याच्यामुळे हे झाकून ठेवायचं मिश्रण आणि एक 15-20 मिनिटानंतर काय करायचं, पुन्हा ते घ्यायचं पातेलं, असं छान चमच्यानी ते सगळं एकत्र करायचं आणि मग त्याच्यात ना त्याच्यात त्या मिश्रणात साधारण 1 ते 1.5 वाटी मैदा चाळून घालायचा किंवा कणिकसुद्धा घालू शकता तुम्ही, कणकेलाही काही प्रॉब्लेम नाही. आणि मग ते छान असं केकचं बॅटर तयार होतं. मग त्याच्यात घालायचा अर्धा चमचा फ्लॅट सपाट, हाफ टेबल स्पून का टीस्पून, आता ते बघा बाबा, रोजच्या जेवायला जो चमचा वापरतो ना भात खायला वगैरे, खायला हं, वाढायला नाही, भात खायला जो चमचा वापरतो तो चमचा अर्धा टेबलस्पून फ्लॅट घ्यायचा आणि तेवढा बेकिंग सोडा घालायचा आणि तोच चमचा फ्लॅट 1 टेबलस्पून आपण त्याच्यात बेकिंग पावडर घालायची आणि व्हॅनिला इसेन्स, तो तर मला अतिशय आवडतो, तर व्हॅनिला इसेन्सचे थेंब टाकायचे, थेंब हां 5 ते 7 थेंबसुद्धा पुरतात. आणि मग ते मिश्रण असं पुन्हा छान बराबर एकत्र करायचं चमच्यानी आणि त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी चेक करायची. आपल्याला हवी केकसाठी ना आपल्याला रिब्बिन कन्सिस्टन्सी लागते बरं का. असं ओतलं ना की ते भज्याच्या पिठासारखं असं धार नाही लागली पाहिजे त्याची, ते असं रिब्बिनसारखं फ्लो व्हायला पाहिजे आणि खाली भांड्यात पडायला पाहिजे.
तर अशा पद्धतीचा केक तो बनवायचा आणि ती कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही चक्क दूध नसेल तर पाणीसुद्धा घालू शकता. कारण की मी जेव्हा बेकिंगचा क्लास केला तेव्हा ती जी माझी ट्रेनर होती तिने आम्हाला सांगितलं होतं की जे एगलेस केक असतात ना, तर त्याच्यासाठी तुम्हाला 2 स्टेपची काहीच गरज नसते. तर कुठलं म्हणजे एक की दूधच पाहिजे असं काही नाही, तुम्ही पाणी पण घालून तो केक बनवू शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जी एक आपण केक मिक्स करताना कट अँड फोल्डची मेथड वापरली जाते, अंडे घालून जो केक बनतो त्याच्यासाठी, तर इकडे तशी ती कट अँड फोल्डची प्रोसेस करायची काही गरज नसते एगलेसला. तुम्ही साधं ते मिक्स करायचं, तर तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता दूध किंवा पाणी घालून. आणि मग हे सगळं मिश्रण आहे झटकीपट तुम्ही केकच्या भांड्यात, केकचं टीन असतं त्याच्यात ट्रान्सफर करायचं. तर आता जेव्हा केकचं टीन नसेल तुमच्याकडे तर कुठले जाड बुडाचं थोडंसं स्टीलचं भांडं असतं ना, कुकरचे डबे असतात आपले, तर त्याला तेलाचा किंवा तेलापेक्षा ना तूप लावलं ना, समजा साजूक तूप, इतका मस्त स्वाद येतो. आणि त्याच्यात ते खाली तळाला त्याला तेल किंवा तूप लावून ठेवायचं. आणि हो, अरे सांगायचं राहिलं ते म्हणजे ते जे बॅटर बनलं ना आता सोडा वगैरे घालून, त्याच्यात एक अर्धा चमचा, छोटा चमचा नाही आहे, तेल असतं ना आपलं, तेलाचा डाव असतो बघा तेलाच्या किटलीमध्ये, चला अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी त्याच्यात तेल घालायचं, कारण आपण त्याच्यात बटर किंवा तूप काहीच घातलेलं नाही आहे, तर त्याला जो मॉइस्टनेस यायला पाहिजे ना त्याच्यासाठी त्याच्यात पाव ते अर्धी वाटी ना तेल घालायचं. आणि मग ते असं छान ते बॅटर आहे ना ते ते बनवायचं असं मस्त. मग त्याला तेल घातल्याने ना ग्लेज येते अशी सुंदर. आणि मग ते इमिजिएटली तुम्ही केकच्या टीनमध्ये ट्रान्सफर करा आणि मग वरून तुम्ही काही घालू शकता त्याचा बदामाचे काप, पिस्त्याचे काप, काजूचे काप, टुटी फ्रुटीज किंवा व्हॉटेवर तुम्हाला जे आवडतं सुकामेव्यामधलं ते घालू शकता त्याच्यात. काही नाही तर चोको चिप्स घालू शकता वरून. आणि मी काय करायचं माहिती आहे का, की हेच बॅटर असतं ना त्याचे 2 भाग करायचे. एका भागात कोको पावडर घालायची जी आपल्या घरात अवेलेबल असते पटकन, किंवा ना तुम्ही कुठलाही खाद्य फूड कलर असतो ना, खाद्य रंग, तर तुमच्या आवडीचे 2 रंग, तर ते असे एकावर एक लेअर त्याचे द्यायचे आणि मस्त मस्त शेप्समधल्या टीनमध्ये ठेवायचे आणि मायक्रोवेव्हवर कन्व्हेक्शन मोडवरती 180 डिग्री सीला 25 मिनिट्स तो बेक करायचा. जर मायक्रोवेव्ह नसेल तर साधारण एक 25 एक मिनटं प्रीहीटेड आपलं कुकर किंवा कढई असते ना त्याच्यातसुद्धा हा केक इतका मस्त होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, मला हा केक का आवडतो मी तुम्हाला सांगते. कारण ना ह्याच्यात मिल्क मेड लागत नाही, मिल्क पावडर लागत नाही किंवा कुठले फॅन्सी त्याला तुम्हाला डेकोरेशन गार्निशिंग काही करायची गरज नाही, क्रीम, व्हिप्ड क्रीमसुद्धा त्याला बचाबचा लावायची गरज नाही. आणि आवडत असेल तर लावू पण शकता, कारण हा स्पॉन्ज केक आहे ना.
सो मला नेहमी अशा गोष्टी आवडतात की ज्याच्यात ना खूप सारी परम्युटेशन कॉम्बिनेशन आपल्याला आपल्या मनाने करता येतात आणि त्याच्याने ना मज्जा येते त्या रेसिपीमध्ये. आणि असं करत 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 मी आत्तापर्यंत इतक्या वेळा इतक्या प्रकारे हा साधा सोपा केक बनवलेला आहे की काय सांगू तुम्हाला. त्याचे सगळे फोटोज आहेत ना, मी जमलं तर या व्हिडिओ अपलोड करेन किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी शॉर्ट्स बनवते या माझ्या मी आत्तापर्यंत केलेले रेसिपीज आहेत त्याच्या. तर त्याचे ना फोटोज माझ्याकडे जे जे आहेत ना मी केलेल्या केकचे, हां बरं का, तर ते मी सगळे फोटोज व्हिडिओच्या या शॉर्ट्समध्ये, कंटेंटमध्ये, कुठेतरी चॅनलमध्ये अपलोड करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझा हा साय साखरेचा सोपा केक नक्की ट्राय करा. आणि थोडासा ना केक बनवताना मला आता काय वाटतं माहिती आहे का, कुठलाही पदार्थ बनवताना ना एक कॉमन सेन्स आपल्याकडे असला पाहिजे. म्हणजे तुम्ही कुठला तरी व्हिडिओ पाहिला उदाहरणार्थ आणि त्या बाईने सांगितलं घाला 2 चमचे मीठ, तर ती म्हणते तर 2 चमचे घातलं, असं नका करू यार. हां, <laughs> असं नसतं. आता तिने ते काय प्रमाणात सांगितलेलं आहे तर त्यानुसार तुम्ही काय प्रमाण घेतलं आहे, तुम्ही कमी घेतलं आहे का एकदम जास्त करायला गेलं आहे, तर त्यानुसार तुमचेसुद्धा इन्ग्रेडियंट्स व्हेरी होणार आहेत ना त्यांचं प्रमाण. तर हे अनेकांना कळत नाही, अनेक बायकांना एस्पेशली. आणि ते अगदी असं विचारतात की आता मग हे केलं तर हे करू ना, ते केलं तर ते करू ना, हे असं जरा बोरच वाटतं, असं का करतात हे लोकं? आणि एखादा पदार्थ किंवा कुठलीही गोष्ट जर आपल्याला ती हवी आहे तर ती आपण आपल्या पद्धतीने ती एन्जॉय करू शकतो, अशा पद्धतीने ती तिची मांडणी असते किंवा ते ते त्याचं मेकिंग तसं व्हायला पाहिजे ना. तर मी सांगत होते केकबद्दल. <laughs> हा असा केक माझा आवडीचा आहे. याच्यात काय होतं की ते जे दुधाचं पातेलं एक डोक्याला ताप असतं ना, कारण पूर्वी काय व्हायचं हो, घरात आजी नामक ज्या आज्या होत्या ना आपल्या किंवा आजोबा, त्यांना साईचं वावडं नव्हतं. आणि त्यांच्या वेळेला जे हे सगळं यायचं ना दूध म्हणा डेअरीतलं वगैरे, तर त्याचा दर्जा खूप चांगला होता. हल्ली आता मी बघते ना, पाकिटातलं दूध येतं ना, त्याला अशी छान साय आली म्हणजे येते का येते, पण त्याचं विरजण लागत नाही किंवा त्या साईचं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. हो, मी इतकं मज्जा मज्जा केलेल्या आहेत त्या साईच्या बरोबर. पण आज मी फक्त केकची रेसिपी सांगितली आहे ना, आता मी पुढल्या वेळेला तुम्हाला असंच काय काय टिप्स देते हां पुढे, की आता साईचं काय करायचं. तर माझे हे व्हिडिओज आणि हे सगळे गप्पाष्टक आहे ना, हे तुम्हाला आवडतं आहे की नाही, तुम्हाला काय वाटतं मी अजून काय बोललं पाहिजे किंवा काय ऐकायला आवडेल तुम्हाला, तर असं सगळं जरा कमेंटमध्ये सांगत राहा. किंवा माझा जो हेतू आहे हे सगळं करण्यामागचा, तर तो म्हणजे जे घराघरात एकटे माणसं आहेत ना, एकटे म्हणजे असे फॅमिली असून एकटे किंवा एकाकीच पडलेले की ज्यांच्याकडे फॅमिलीच नाही आहे किंवा बोलायलाच कोणी नाही आहे, तर माझा मला असं वाटतं की त्यांना हे व्हिडिओज आहेत ना, त्यांचं जीवन आनंदी करण्यासाठी मी बनवते आहे. याच्यातून काय होईल माहिती आहे का, की आजकाल खूप मानसिक आपल्याला असं अस्वास्थ्य आलेलं आहे सगळ्यांनाच. प्रत्येकाला असं वाटतं की यार माझं बोललेलं कोणाला कळतच नाही, किंवा मी काय बोलते त्यातून काहीतरी वेगळाच अर्थ काढतात लोकं, किंवा मी कोणाशी तरी मला बोलायचं आहे पण माझं ऐकायलाच कोणी नाही आहे. तर अशी सगळी जी माणसं असतील, कुठल्याही वयाची असतील, त्यांनी ना छान छान इकडे यावं, माझे व्हिडिओज एन्जॉय करावेत आणि माझ्याशी बोलावं. त्यांच्या मनातल्या गोष्टी तुम्ही ते शेअर करू शकता. मी काही काउन्सिलर नाही आहे, काही हीलर वगैरे काही नाही आहे. मी जस्ट तुमची एक मैत्रीण आहे की तुम्ही माझ्याशी बोला आणि तुम्हाला बरं वाटेल, बस, that's it. आणि मी तुमच्यासाठी एक छान ऐकणारा कान आहे की ज्यांचं कोणीच ऐकत नाही, <laughs> म्हणजे जिसका कोई नहीं उसका खुदा है यारो, लेकिन ज्यांचं कोणीच ऐकत नाही तर त्यांचं मी ऐकू शकते, मला काही प्रॉब्लेम नाही तुमचं ऐकून घ्यायला. हां, फक्त एवढंच आहे की एक बेसिक भान असतं की आपण दुसऱ्याला आदराने वागवतोय तर आपल्याशी पण इतरांनी आदराने वागलं पाहिजे आणि आपल्याशी वाह्यातपणा करू नये उगाच. म्हणजे ट्रोलिंग वगैरे तर दूरच, मला कोण ट्रोल करणार अहो, <laughs> माझ्याकडे बघायला तरी वेळ आहे का कोणाला? <laughs> सो माझं चॅनल नाही तर आत्तापर्यंत किती कोट्यावधी लोकांनी लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब सगळं केलं असतं ना. पण सगळेजण इतके व्यस्त असतात की अशा टाईमपाससाठी कोणाला वेळ नसतो. तर सगळ्यांना असं वाटतं की मी टाईमपास करते, पण तो टाईमपास नाही आहे अहो. मी जे करते ते मनापासून करते, म्हणून मी त्याच्यात गढून गेलेली असते. तर मला आवडतं ते सगळं. ज्या शेवटी what is life, की तुमच्या आवडीच्या गोष्टी करायच्या आणि त्यातून छान जगायचं, छान आनंद मिळवायचा. तर मी हे सगळं जेव्हा करत असते ना, तेव्हा अनेक जण असं इग्नोर मारतात किंवा काय कॉमेंट तर काही करतच नाही कोणी. असं नका करू यार. <laughs> थोड्याशा 2-4 चांगल्या कॉमेंट करा आणि ते सभ्य भाषेत करा, सो that मलासुद्धा आनंद होईल. बघा, जेव्हा साधी गोष्ट आहे की तुम्ही या म्हणतात ना, पेराल तसे उगवते. जर आज तुम्ही माझ्या व्हिडिओवर किंवा कुठल्याही यूट्यूबरच्या व्हिडिओवर जाऊन असं काहीतरी घाणेरडं अर्वाच्य लिहित असाल ना, आणि एस्पेशली मुलींच्या व्हिडिओजवरती फेक अकाउंट काढून तुम्ही काहीतरी घाणेरड्या शिव्या देताय आणि मुख्य म्हणजे घाणेरडे शब्द मुद्दाम वापरताय, तर कसं असतं माहिती आहे का, की एक मी नियम शिकलेली आहे की तुम्ही जे दुसऱ्यासाठी शब्द वापरणार आहात ना, तर ते आधी स्वतःला लावून बघा की हे जर तुम्हाला स्वतःला कोणी बोललं तर तुम्हाला कसं वाटेल, हो की नाही? म्हणजे एखादी शिवी आहे समजा, तर ही शिवी जी तुम्ही दुसऱ्याला देताय ती समजा दुसऱ्याने तुम्हाला दिली तर तुम्हाला आवडेल का? नाही ना. सो एक बेसिक नियम असतो की जगाचा, की तुम्ही ते दुसऱ्याला देऊ नका जे तुम्हाला परत घ्यायला आवडणार नाही.
आणि मला माझ्या चॅनलवरती तरी असेच व्ह्युअर्स अपेक्षित आहेत की जे म्हणजे ज्यांना बोलण्याचं महत्त्व कळतं आणि ज्यांना ती गरज आहे की त्यांच्याशी बोलायला कोणी नाही आहे, त्यांचं ऐकायला कोणी नाही आहे आणि त्यांना खरंच ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेता येतो. एखादी छोटीशी गोष्ट आहे, समजा मी झाड लावलं कुंडीत तर मला तितकाच आनंद होईल ना. तर हे जे स्मॉल जॉईज जे आपण विसरत चाललेलो आहोत, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी, हे सगळं मोठं आहे, हे लार्जर आहे चित्र आहे. आणि दुर्दैवाने कसं आहे माहिती आहे का की सगळ्यांनाच ते मिळतं असं नाही आहे. पण मग ते नाही मिळते म्हणून आपण आजचा आपला या छोट्या छोट्या क्षणांमधला आनंद का घालवायचा, हा माझा प्रश्न असतो. तर फॉर that matter मला वाटतं मी गप्पाष्टक चालू करण्याचा हेतूच हा होता की मला खूप बोलायला आवडतं आणि मग मी खूप बडबड करू शकते. <laughs> जवळपास 16 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे आणि लॉंगर व्हिडिओज आता मला वाटतं I can share it. आणि तुम्ही सगळे मला बघताय, मला ऐकता आहात, तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. मी आज सांगितलेल्या व्हिडिओमधला केक करून पहा आणि समजा मी सांगितलेली कृती जर समजत नसेल तर माझा ब्लॉग आहे तुमचं आमचं सेम असतं या नावाने, त्याच्यावरती माय किचन की नावाने मी हॅशटॅग चालू केला होता आणि त्यात मी माझे केक मी कसे करते त्याची रेसिपी, ती माझी स्वतःची म्हणजे एक्सक्लुझिव्ह असं नाही, पण मी खूप वेळा ट्रायल आणि एरर करून ती इन्व्हेंट थोडीशी माझी काय म्हणतात इन्व्हेंट पण नाही, अशी हुकमी म्हणतात ना की हां म्हणजे हे तर हा बेस्ट, हे बेस्ट प्रकारे करते बरं का, असं तुम्हाला जर माझी रेसिपी फॉलो करायची असेल तर तुम्हाला त्याचं सगळं त्या माझ्या ब्लॉगवरती डिटेलमध्ये मी लिहिलेलं आहे, ते वाचायला मिळेल. आणि समजा तुम्ही करायला गेलात आणि मगाच मी सांगितलं की असं वाटलं की अरे यार ही एक चमचा सोडा म्हणाली आहे चुकून, पण नाही नाही मला अर्धाच चमचा वाटतं पुरेल, तर तुमचा सदसद विवेक बुद्धी जागी ठेवा आणि मी सांगितलेला केक करून पहा. ओके. <laughs> आज थांबते, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये गप्पाष्टकच्या नवीन भागात. Thank you so much.